तुम्हाला तुमच्या आर्थिक समस्यांपासून कायमची सुटका हवी आहे का रोज रोज पैशांच्या चिंतेने तुम्ही त्रासला आहात का मग येत्या गुरुपुष्यामृताला अर्थात अठ्ठावीस डिसेंबरला तुम्ही प्रभावी उपाय करू शकता ज्यामुळे पैशांची समस्या कायमची सुटेल ज्योतिषशास्त्राप्रमाणे हा उपाय असणार आहे पण हा उपाय कसा करायचा कधी करायचा चला जाणून घेऊया पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा मंडळी येत्या अठ्ठावीस डिसेंबरला गुरुपुष्यामृत योग आलेला आहे गुरु पुष्यामृत योग हा अत्यंत शुभ समजला जातो या योगावर सुवर्ण खरेदी केली असता त्याचीही वृद्धी होते असं म्हणतात हा योग जरी शुभ असला तरी विवाह मात्र या योगावर करत नाही कारण गुरुपुष्य नक्षत्र विवाहच वर्ज आहे एक सामान्य माणूस या शुभ मुहूर्ताची निवड करून या दिवसाचा लाभ करून मात्र घेऊ शकतो आपल्या जीवनात यशाच्या प्राप्तीसाठी तुम्ही या शुभ योगाचा कुठल्याही प्रकारचं नवीन काम सुरू करायचं असेल तर त्यासाठी तुम्ही अठ्ठावीस डिसेंबरला ला ते सुरू करू शकता बंद पडलेलं कामही तुम्ही या दिवशी हमकास सुरू करू शकता यश प्राप्तीची खात्री हा योग देतो आता ज्या गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग असतो गुरुवारी शुभ काम करणं तसंच धार्मिक कार्य करणं तर तसंच शुभ मानलं जातं आणि त्यात पुष्य नक्षत्र आलं तर दुग्ध शर्करा योग येतो आणि गुरु पुष्यामृत योग हा खास बनतो अद्भुत फळाची प्राप्ती हा योग करून देतो गुरुपुष्यामृत योग या दिवशी विद्वान लोक माता लक्ष्मीची पूजा करण्याचा सल्ला देतात कारण या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केल्याने माता लक्ष्मीची कृपादृष्टी आपल्यावर होते आपल्या कामामध्ये यश मिळायला सुरुवात होते आपल्याला प्रगतीची नवी द्वारं खुली होतात तुम्ही गुरु पुष्यामृत योगाच्या दिवशी तुमच्या कुलदेवतेची सुद्धा पूजा करू शकता त्यामुळे सुद्धा तुमच्या जीवनात असलेल्या सर्व समस्या दूर होतात थोडक्यात काय हा गुरु पुष्यामृत योग पूजा मंत्र संकल्प साधना जप हे सगळं करण्यासाठी अत्यंत उत्तम मुहूर्त आहे पुष्य नक्षत्र म्हणजे काय ते आधी बघूया आणि मग या पुष्य नक्षत्राच्या दिवशी आर्थिक समस्या दूर करणारा तो खास उपाय बघूया तुम्ही म्हणाल बाकीचं नका सांगू मेन महत्वाचा उपाय सांगा पण ही पार्श्वभूमी कळल्याशिवाय तुम्हाला त्या उपायाचं महत्त्व कळणार नाही आणि त्या उपायांनी नक्की आपल्या जीवनात काय घडणार आहे हे कळणार नाही म्हणून हे सांगणं गरजेचं आहे पुष्याचे आधीचे नाव तिष्य असे होते याचा अर्थ आहे शुभ सुंदर सुख संपदा देणारा विद्वानांच्या मते हे नक्षत्र अतिशय शुभ आणि कल्याणकारी आहे या नक्षत्राचं शुभचिन्ह गायीचे स्थान आहे असं का तर विद्वानांच्या मते गाईचं दूध संपूर्ण जगाला अमृत तुल्य आहे संपूर्ण जगाचं पोषण करणार आहे ज्याप्रमाणे गाईच्या स्तनातून निघालेल्या ताज्या दुधाने संपूर्ण जगाचं पोषण होतं सगळ्यांना लाभ मिळतो तसंच हे पुष्य नक्षत्र मनुष्याला लाभ देत या नक्षत्रात तीन तारका दिसतात आणि त्या बानाप्रमाणे दिसतात आता या नक्षत्रामध्ये तुम्हाला काय उपाय करायचा आहे ते बघूया पुष्य नक्षत्राचा स्वामी ग्रह आहे शनी पुष्य नक्षत्र असताना म्हणजे अठ्ठावीस डिसेंबरला तुम्हाला महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय करायचे आहेत ज्यामुळे पैशाशी संबंधित समस्या दूर होतात लक्ष्मीनारायणाची पूजा त्यामध्ये करायची आहे आणि या पूजेमध्ये एका विशिष्ट मंत्राचा जप एकशे आठ वेळा करायचा आहे तो मंत्र काय आहे नीट ऐका ओम श्रीम दारिद्र्य विनाशिने धन धान्य समृद्धी देही देही नमः मंत्र पुन्हा एकदा ऐका ओम श्रीं हीम दारिद्र्य विनाशिन्ये धनधान्य समृद्धी देही देही नमहा या मंत्राचा जप एकशे आठ वेळा करायचा आहे पण तो कमळ गट्ट्याच्या माळेवर करायचा आहे शुभयोगात या लक्ष्मी मंत्राचा जप केल्यास संपत्तीचे अनेक योग प्राप्त होतात गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर स्वस्तिक चिन्ह नक्की काढा तसंच जर तुमच्या घरात दक्षिणावरती शंख असेल तर या शंखाची सुद्धा पूजा करा कारण या शंखाला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद प्राप्त आहे असं केल्याने अडकलेले पैसे मिळतात म्हणजे दक्षिणावरती शंखाची पूजा केल्याने अडकलेले पैसे परत मिळतात आता जर तुम्ही दुकान किंवा व्यवसाय असेल तुमचा एखादा तर तुमच्या व्यवसायामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल तर तुम्ही गुरुपुष्यामृताच्या दिवशी पारद लक्ष्मीच्या मूर्तीची स्थापना करा आणि तिची पूजा करा धातु पारद हा धातू आहे आणि पारद लक्ष्मीची पूजा केल्याने व्यवसायाला गती प्राप्त होते आर्थिक संकट दूर होतं आणि नोकरी मिळवण्यासाठी किंवा नोकरीमध्ये प्रगती प्राप्त होण्यासाठी सुद्धा पारद लक्ष्मीची पूजा केली जाते पारद लक्ष्मीप्रमाणेच तुम्ही एकाक्षी नारळाची पूजा सुद्धा करू शकता एकाक्षी नारळाला देवी लक्ष्मीचं रूप मानलं जातं या नारळाची विधिवत पूजा केल्याने घर किंवा व्यवसायात पैशांची कमतरता कधीही भासत नाही आणि धनधान्याची वाढ होते आता खूप गोंधळ झाला असेल तर सुट सुटं करून सांगते जरा सावकाश आणि नीट सांगते पहिल्यांदा तुम्हाला काय करायचंय तुम्ही नोकरी करत असाल किंवा व्यवसाय करत असाल तर तुम्हाला गुरु पुष्यामृताच्या दिवशी लक्ष्मी नारायणाची पूजा तर करायचीच आहे म्हणजे तुमच्या देवघरामध्ये जो काही लक्ष्मीचा फोटो असेल किंवा लक्ष्मीची मूर्ती असेल तर त्याची पूजा तर तुम्ही करा पण जर तुम्हाला एखाद्या विशिष्ट हेतूने म्हणजे व्यवसाय चालावा किंवा नोकरीत प्रगती व्हावी असा जर तुमचा हेतू असेल तर तुम्ही पारद लक्ष्मीच्या मूर्तीची पूजा करा आणि तुमच्याकडे पारद लक्ष्मीची मूर्ती नसेल तरी काही हरकत नाही तुमच्या देवघरामध्ये जी लक्ष्मीची मूर्ती आहे किंवा फोटो आहे त्याची सुद्धा पूजा तुम्हाला या गुरु पुष्यामृताच्या दिवशी करायची पूजा करायची म्हणजे काय करायचं आहे तर जशी आपण बाकी देवांची पूजा करतो तशीच गुरु पुष्यामृताच्या मुरु पुष्या दिवशी लक्ष्मीची आणि लक्ष्मी, लक्ष्मी नारायणाची पूजा तुम्हाला करायची आहे म्हणजे हळदी कुंकू अक्षदा फुलं नैवेद्य हे सगळं अर्पण करायचं आणि आरती करायची साधा भाव ठेवायचा स्वच्छ मनाने ही पूजा करायची आणि माता लक्ष्मीजवळ तुमच्या समस्या मांडायच्या मला जर मिळालं तर एकाक्षी नारळाची पूजा सुद्धा या दिवशी करायची आहे आणि या व्यतिरिक्त तुम्ही तुमच्या मुख्य प्रवेशद्वारामध्ये स्वस्तिक तर काढू शकता माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी जेव्हा तुम्ही तिची पूजा कराल तेव्हा त्या पूजेमध्ये काही स्तोत्र नक्की म्हणा म्हणजे सगळी स्तोत्र म्हणायला नाही जमली त्यातलं एक जमलं तरी चालेल पण कुठल्या स्तोत्रांबद्दल मी बोलते आहे तर कनकधारा स्तोत्र किंवा लक्ष्मी स्तोत्र किंवा महालक्ष्मी अष्ट किंवा श्रीसुप्त ही सगळी लक्ष्मीची स्तोत्र आहेत यापैकी कुठलंही एक स्तोत्र निवडा आणि ते गुरु पुष्यामृताच्या दिवशी संध्याकाळी माता लक्ष्मी समोर दिवा लावून नक्की म्हणा या स्तोत्रांच्या नियमित सुद्धा आर्थिक समस्या दूर होतात शत्रूंपासून मुक्ती मिळते आणि वैभवाची प्राप्ती होते तुम्ही हे स्तोत्र जर कायम तुम्हाला म्हणायचं असेल तर तुम्ही गुरु पुष्यामृतापासून सुरुवात करू शकता गुरु पुष्यामृताच्या दिवशी जर तुमची ऐकत असेल तर तुम्ही थोडसरी सोनं नक्की विकत घ्या कारण ते लाभदायी ठरतं असं म्हणतात सोनं घ्या चांदी घ्या पण थोडं तरी जर शक्य असेल जर तुमची परिस्थिती असेल तर म्हणते आहे मी आणि जर शक्य नसेल परिस्थिती नसेल तर तशी परिस्थिती यावी यासाठी माता लक्ष्मीची पूजा नक्की करा मित्रांनो हा एक ज्योतिषशास्त्रीय उपाय आहे अठ्ठावीस डिसेंबरला वर्षाच्या शेवटी गुरु पुष्यामृत आलेला आहे आणि या गुरुपुष्यामृताचा लाभ तुम्हाला घ्यायचा आहे पण लक्षात ठेवा की हा योग विशेष आहे खास आहे म्हणूनच या दिवशी कुठले अनैतिक कृत्य करू नका पालन करा आणि सात्विक आहार घ्या त्यामुळे तुम्ही जी पूजा करताय त्याला बळ प्राप्त होईल आणि नक्कीच तुमच्या सगळ्या आर्थिक समस्या दूर होतील जय महालक्ष्मी अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण पूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर सुद्धा क्लिक करा म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका